त्या ठिकाणी नियोजन आहे.
बाळासाहेब त्या ठिकाणी संध्याकाळी 5 वाजता अंबाजोगाई शहरामध्ये येतील. जिल्ह्यातील सर्व पदाधिकाऱ्यांच्या सोबत, कार्यकर्त्यांसोबत त्यांची बैठक होईल आणि नंतर जाहीर सभा मोंढा कृषी उत्पन्न बाजार समिती अंबाजोगाई यांच्या मैदानावर त्या ठिकाणी जाहीर सभा होईल आणि सभेची वेळ संध्याकाळी 7 ते 10 पर्यंत होईल.
अनेक ठिकाणी असं बोललं जातं की भाजपची बी टीम म्हणून आपल्याला बोललं जातं, आपल्याकडे पाहिलं जातं, काय सांगाल?
वास्तविक आता बरेच जणांपैकी मी बीड जिल्ह्याचं जर बोललो तर राष्ट्रवादीचा उमेदवार हा भाजपकडून आहे झालेला आहे. बाळासाहेब आंबेडकर म्हणाले होते की 20 जागा महाराष्ट्रामध्ये अशा आहेत की भारतीय जनता पार्टी आणि महाविकास आघाडी पार्टी मिळून जागा लढवत आहे, त्यातली बीडसुद्धा नाव होतं. आणि बीडचा जो उमेदवार आहे तो 6 दिवसापूर्वी भारतीय जनता पार्टी आणि अजित पवारासोबत काम करत होता. आयात केला डमी उमेदवाराला त्यांनी उमेदवार दिलेली. त्यामुळे बी टीम आम्ही कधी आमच्यात कोणता वंचितचा कार्यकर्ता कुठं पक्ष सोडून कधी गेलेला दिसत नाही किंवा नवीन एखादा माणूस आमच्याकडे आलेला दिसत नाही इतर पक्षात आलेला.
जातीपातीचं राजकारण केलं जात आहे.
निश्चितपणे पण जातीपातीचं राजकारण ते करतात, पण जातीसाठी कधीच ते लढलेले नाहीत. बजरंग सोनवणे हे जातीने मराठा आहेत पण कर्माने मराठा बिलकुल नाहीत. तर कुठेही मराठा आरक्षणासाठी त्यांचं योगदान नाही. तसंच पंकजाताईचं ओबीसी स्वतःला म्हणून घेतं, मतं मागायची ओबीसीची, पण ओबीसीच्या आंदोलन मात्र कधीच कुठे दिसत नाही. पण वंचित बहुजन आघाडी मराठा आरक्षणामध्ये सोबत आहे. ज्यावेळेस ओबीसीचं राजकीय आरक्षण ज्यावेळेस रद्द करायचा प्रयत्न झाला त्यावेळेस बाळासाहेब आंबेडकरांनी स्वतः मंत्रालयामध्ये घुसण्याचा प्रयत्न केला. त्यावेळेस असंख्य कार्यकर्त्यांच्या खांद्याला खांद्याला बरोबर होता आणि नंतरच बाटियामध्ये स्थापना झालेली शासना राज्य सरकार.
मराठा समाजाकडून आता कालच्याच वेळेस माजलगावमध्ये पंकजा मुंडे यांचा ताफा अडवून त्यांना त्या आरक्षणासाठी मागणी केली होती.
वंचितला
कसं पाहता त्याकडे?
नाही, लोकशाहीमध्ये अडवणं वगैरे काही माझ्या बुद्धीला पटत नाही. जो काय रोष व्यक्त करायचा आहे शासनाविरोधात तो आपण मतपत्रिकेद्वारे केला पाहिजे. लोकशाहीमध्ये सर्वांना मतदान मागण्याचा अधिकार आहे, लोक मतदारांना हात जोडण्याचा अधिकार आहे, मतदारांना मतदान मागण्याचा अधिकार आहे, पण त्यांना अडवून किंवा रोखणं हे लोकशाहीचा अपमान आहे. त्यामुळे माझी विनंती आहे सगळ्या मराठा तरुणांना, तुम्हाला जो काय रोष व्यक्त करायचा आहे तो मतपेटीतून आपण व्यक्त करावा, पुन्हा कुठल्याही उमेदवाराला अडवून असं वगैरे काही त्या ठिकाणी करू नये.
ओके.